हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ना आज बनवत आहे मस्त असा पौष्टिक, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा मस्त असा मुगाचा चिला, भरपूर प्रोटीनयुक्त असणारा. आणि ना गौरीची परीक्षा सुरू आहे, तर हा व्हिडिओ आहे बुधवारचा. तर ना छान असे इथं मी मूग घेतलेले आहेत, मोड आलेले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी लागणारे म्हणजेच की हिरवी मिरची, आलं, लसूण हे सर्व घेतलेलं आहे मी. आता हे ना छान असं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे मी आणि छान असं वाटण करून घ्यायचं आहे. तर 2-4च मिरच्या घेतल्यात आहेत, कारण गौरीला जास्त तिखट नाही चालणार म्हणून. तर हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर काही माझ्याकडे नव्हती. आणि जे काही आपण स्वच्छ धुवून घेतलेले मूग आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्याचमध्ये थोडंसं मीठ, चवीपुरतं हळद आणि जिरी, ओवा हे सर्व घेतलेलं आहे मी. हातावरती क्रश करून टाकल्यावर पण छान लागतं, पण मी मिक्सरमध्येच टाकलेलं आहे. तर चवीपुरतं मीठ, हळद हे टाकून ना, आणि ह्याच्यात ना लिंबू असलं तर ना तुमच्याकडे लिंबू पिळू शकता किंवा दहीसुद्धा घालू शकता. खूप खूप छान लागते चव. आणि मी हे बेसन टाकून घेतलेलं आहे 2-4 चमचे. तुम्ही ह्याच्यात कणकीचं पीठसुद्धा टाकू शकता, कारण छान असं बाइंडिंग येण्यासाठी. पण मी डाळीचं पीठ टाकलेलं आहे, म्हणजेच की बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना थोडीशी अगदी साखर टाकायची चिमूटभर, ते टेस्ट ना खूप खूप सुंदर लागते त्यांनी. तर हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे मी. सगळं एकदमच टाकलेलं आहे, वरतून टाकायची परत काहीच गरज नाही. आणि आधी थोडंसं असंच वाटायचं आहे, जेव्हा पाण्याची गरज वाटेल तेव्हा पाणी टाकायचं आहे. आणि बघू शकताय तुम्ही एकदम छान असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. माझ्याकडं काही नॉनस्टिक तवा नाही, त्याच्यामुळे मी आपला रेग्युलर तवा ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये भरपूर सारं आधी तेल टाकायचं, नंतर जास्त तेल लागत नाही, पण अगोदर जास्त तेल लागतं, कारण माझ्याकडे नॉनस्टिक तवा नसल्यामुळे. नॉनस्टिक तवा असेल तर तेलाची एवढी गरजच लागत नाही, नाच्या बरोबर तेल त्याला लागतं, पण मला इथं तेल टाकावं लागतं आहे. तर तेल छान असं गरम झाल्यानंतर तवा त्याच्यावरती थोडंसं थोडंसं मिश्रण टाकून आपल्याला असं चमच्याने स्प्रेड करायचं आहे सर्व. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, बारीक बारीक गॅस ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती सगळं मिश्रण पसरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक वरतून ना ताट पालथं घालायचं आहे, जेणेकरून वरच्या बाजूनी पण वाफेने छान असा आपला चिला शिजला जातो.
तर बघू शकताय, 5 मिनटं छान असं वाफ काढल्यानंतर एकदम असं साईड साईडनी कडा सोडून घ्यायच्या तव्यापासून आणि पलटी मारायचा आणि दोन्ही बाजूनी छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर आपला कलर वगैरे आलेला आहे चिल्याला. खूप छान उलतला पण गेलेला आहे, अगदी चिटकला वगैरे नाही तव्याला काही. तर दोन्ही बाजूनी छान असं मी खरपूस भाजून घेतलेला आहे आणि गौरीला पहिलं मी आधी खायला दिलेला आहे. आम्ही सर्वांनी तिघांनी पण आम्ही नाश्ता केला. तुम्ही असंच खाऊ शकता किंवा तुम्ही खोबऱ्याची चटणीसुद्धा ह्याच्यासोबत खाऊ शकता, तीसुद्धा खूप छान लागते. तर गौरीला मला डब्याला द्यायचं होतं म्हणून मी खोबऱ्याची चटणी काय दिली नाही, कारण तर ना आमच्यासाठी मी खोबऱ्याची चटणी केली होती. तर खूप खूप छान झालं होतं. गौरीला आधी मी खायला दिलं, कारण तिला मला स्कूललासुद्धा पाठवायचं होतं, कारण मिस्टरांना सुट्टी होतीच आज. तर त्याच्यामुळे मला काही टेन्शन नव्हतं एवढं. पण आम्हाला पुढं जायचं होतं एका ठिकाणी. तुम्हाला तर टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल. तर आज आहे मॅटरनीटी फोटोशूट करायचं आहे माझं. तर त्याच्यामुळे ना पटापटा मी आवरून घेत होते आणि सगळं हे मी करून घेतलं. गौरीचं आवरलं वगैरे, तिला शाळेत पाठवून आले. आम्ही घरी आल्यानंतर त्यांनी आम्ही जेवण वगैरे केलं आमचं आवरून. मिस्टर मला जी सोडून आले तिथे, जे की आमचं फोटोशूट करायचं होतं तिथं मला आधी सोडलं आणि परत घरी आले मिस्टर, कारण त्यांचं बाकीचं थोडंसं काम होतं करायचं, ते काम केले. गौरीला घेतलं आणि परत फोटोशूट करायचे तिथं आले, कारण गाऊनवरचे फोटोशूट करताना दोघं पण नव्हते आणि गौरीचंच काय सुट्टी वगैरे नव्हती घेऊ शकत, कारण परीक्षा चालू आहे त्याच्यामुळे. आणि ना माझं मग साडीवरचं फोटोशूट होतं तेव्हा दोघं पण होते. मग गौरीला घेऊन आले त्यांनी. आमचं छान असं फोटोशूट झालं. खूप वेळ चाललं फोटोशूट आणि असं थांबून थांबून केलेलं आहे. अगदी साधं सिंपल केलेलं आहे, कुठलाही मेकअप नको, काही नको, आपलं साधं सिंपल केलेलं आहे. साधं सिंपल याच्यासाठी केलेलं आहे की आमच्यात असं चोळीचं म्हणा किंवा ओटी भरण्याचा कार्यक्रम किंवा असं काहीच नाही आहे, ढवळ जेवणाचा कार्यक्रम वगैरे. ते आमचं फोटोशूट आवरलं आणि येता येताना मला पंत्या वगैरे घ्यायच्या होत्या आणि परत म्हणलं येणं होतं ना होतं, तर आता समोर आहेतच. तर खूप सुंदर होत्या पंत्या तिथं आणि सगळं खूप खूप छान वाटत होतं सगळं वातावरण बाहेरचं. खूप दिवसांनी बाहेर पडले होते मी असं. तर मग मला पाहिजे त्या मी पंत्या घेतलेल्या आहे. पंत्या म्हणजे की मी एकच डझन आणलेल्या आहेत, कारण गेल्या वर्षीच्यासुद्धा खूप होत्या पंत्या. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आहेत आकाशकंदील आणि हे सगळं कलरफुल बघून ना खूप खूप सुंदर भारी वाटलं. आणि जे पाहिजे ते मला पंत्या म्हणा किंवा ते धनतेरसला लागणारं ते सर्व घेतलेलं आहे साहित्य मी.
तर घरी येता येताना खूप भूक लागली, खूप उशीर पण झाला होता आणि मग म्हणलं थोडंसं पेटपूजा केली, नाश्ता वगैरे केला आम्ही. मी डोसा घेतला होता आणि गौरीला राईस खायचा होता, तर तिनं राईस वगैरे घेतला. आम्ही तिघांनी पण छान असं मनसोक्त नाश्ता केला बसून, कारण भूक पण खूप लागली होती आणि फोटोशूट पण खूप वेळ चाललं आणि बाकीचं खरेदी वगैरे होती, त्याच्यातनं वेळ खूपच गेला. त्याच्यामुळं ना आम्ही इथं नाश्ता वगैरे करून घेतला आणि घरी आलो. आणि तुम्हाला आता फोटो बघायला भेटतील, तर हे फोटो कसे आलेत मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.